नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेल्या आहेत दर्श अमावस्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये amavsya आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्यामध्ये amavsya जी असते तर या अमावस्येच्या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा करायची असते आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा आपल्याला करायची असते. तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला मिठाचा एक खडा अशा ठिकाणी ठेवायचा आहे, यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल, लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग मोकळे होतील आणि फक्त चोवीस तासात आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. श्रीमंतीचा योग सुरू होऊन आपल्या घरातली गरिबी, दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, amavsya म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्यासारखा एक दिवस जो आहे तर तो महिन्यातून आपल्याला एकदा मिळत असतो. या दिवशी अनेक प्रकारचे उपाय करून घरातील नकारात्मकता, आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी आपण दूर करू शकतो आणि म्हणूनच तुम्हाला मी आज खडे मिठाचा उपाय सांगणार आहे. तर पहा, अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो. माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झालेली आहे. त्याचबरोबर मिठाची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. मिठाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. मीठ हे फक्त आपल्या स्वयंपाकघरामध्ये नाही तर बघा, नकारात्मकता, वाईट शक्ती, दोष दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा मिठाचे अनेक उपाय जे आहेत ना ते सांगितलेले आहेत. उपाय करून आपल्या घरातील इडापिडा, आपल्या जीवनातील नकारात्मकता, वाईट शक्ती आपण दूर करू शकतो आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, नेहमी पैशांच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा पुन्हा घरातून बाहेर निघून जात असेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या घरात पैसा आला तरी काहीतरी आजारपण किंवा काहीतरी अडचणी येतात आणि आलेला पैसा हा निघून जातो आणि म्हणून सतत आपल्यावरती पैशांच्या अडचणी येतात. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, त्याचबरोबर आजारपण घरामध्ये वाढलेला आहे, आपल्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल तर तुम्हाला हा एक उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे.
तर पहा, तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर ना सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्या घराची फरशी स्वच्छ करायची आहे आणि फरशी पुसताना जे पाणी आहे त्यामुळे तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे आहे तर ते टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. ही फरशी पुसल्याने आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास घ्यायचा, ग्लासमध्ये तुम्हाला पाणी घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला चमचाभर खडे मीठ किंवा बारीक मीठ तुम्हाला टाकायचं आहे. आणि आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो असतो ना, जो उघडल्यानंतर मागच्या साईडला जी जागा असते, जो कोपरा असतो, त्यामुळे तुम्हाला हा उद्याच्या दिवस एक ग्लास तुम्हाला मीठ टाकून ठेवायचा आहे. सकाळीच ठेवा, दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो उचलून एखाद्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला ते पाणी ओतून द्यायचं आहे. पहा, हा ग्लास जर तुम्ही तिथे भरून ठेवला तर आपल्या घरचा मुख्य दरवाजा असतो ना, तिथूनच आपल्या घरात लक्ष्मी, अलक्ष्मी, नकारात्मकता, वाईट शक्ती, चांगले लोक, वाईट वाईट लोक तिथूनच प्रवेश करत असतात. आणि हा जर आपण तिथे ग्लास भरून ठेवला तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करेल, माता लक्ष्मीच प्रवेश करेल, कुठल्याही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे तर ती घराच्या बाहेर निघून जाईल. म्हणून तुम्हाला उद्या सकाळी उठल्यानंतर ना हा एक उपाय नक्की करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक काळा कपडा घ्यायचा आहे. काळ्या कपड्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे असतं तर ते ठेवायचं आहे. त्याची एक पोटली तुम्हाला बांधायची आहे आणि ही पोटली घेऊन तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्हाला ही पोटली उतरवायची आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांवरून तुम्हाला ही पोटली उतरवून घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला ही पोटली उतरवायची आहे. त्याचबरोबर ही पोटली घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक भिंतींना, प्रत्येक रूममध्ये तुम्हाला टच करून घराच्या बाहेर घेऊन जायची आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर ना तुमच्या घराच्या बाहेर एखादा डस्टबिन असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही पोटली टाकून द्यायची आहे किंवा घराच्या बाहेर अशा ठिकाणी टाका की जिथे कुणी जात नाही, कुणाचं घर नाही किंवा तिथली जागा कुणी वापरत नाही, अशा ठिकाणी तुम्हाला ही पोटली फेकून द्यायची आहे. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि आपल्या स्वामींचं दर्शन करायचं आहे. मीठ आणि काळा रंग जो असतो तो नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानलं जातं आणि म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. सकाळपासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप प्रभावी उपाय मानला जातो, यामुळे तुम्ही हा एक उपाय उद्याच्या दिवशी नक्की करा. यामुळे आपल्या घरातली अलक्ष्मी, नकारात्मकता, त्याचबरोबर इतर कोणाला शत्रुबाधा, करणीबाधा, नजरदोष लागलेला असेल तर तो संपूर्ण निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदेल.
त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. काचेची वाटी असेल तर अतिशय उत्तम, काचेची वाटी नसेल तर जी वाटी असेल ती वाटी घ्या. त्यामुळे तुम्हाला खडे मीठ भरायचं आहे आणि ही वाटी आपल्याला आपल्या बाथरूममध्ये ठेवायची आहे. सगळ्यात जास्त घरामध्ये नकारात्मकता ती येते ती म्हणजे आपल्या बाथरूममधून. तर ही मिठाची वाटी तिथे ठेवल्यामुळे आपल्या बाथरूममधली नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होईल. काही दिवसानंतर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या रविवार आहे तर पुढल्या शुक्रवारी तुम्हाला काय करायचं आहे, ते पहिलं मीठ तुम्हाला त्या टॉयलेटमध्ये किंवा त्या बाथरूममध्ये पाणी टाकून ओतून द्यायचं आहे. शुक्रवारी तुम्हाला पुन्हा मीठ बदलायचं आहे. असं केल्याने आपल्या घरातली नकारात्मकता दूर होते आणि बाथरूममधून जी नकारात्मकता येत असते तर ती सुद्धा नष्ट होते. तर हा सुद्धा तुम्ही एक उपाय जो आहे तर तो नक्की करून पहा. त्याचबरोबर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये जे खडे मीठ असतं किंवा बारीक मीठ असतं त्या मिठामध्ये तुम्हाला दोन अख्ख्या लवंगा घालून ठेवायच्या आहे. मीठ संपलं तर त्यामध्ये मीठ टाकायचं, लवंगा तुम्हाला बाहेर काढायचे नाही. लवंग हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, ज्या प्रकारे मीठ प्रिय आहे. साक्षात मिठाला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि ह्या लवंगा त्यामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते, घरात पैशांच्या अडचणी येत नाही. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्याही घरामध्ये जर मिठामध्ये लवंग नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून हे दोन लवंग तुम्हाला मिठाच्या बरणीत टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे दोन ते तीन उपाय आहे तर ते उद्याच्या दिवशी करायचे आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात, वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला उपाय करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.